News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, मी संदीप दंडवते, लेखक आणि दिग्दर्शक. आत्ताच काही दिवसांपूर्वी नगरमध्ये राज्यस्तरीय महाराष्ट्र शासनाची राज्य नाट्य स्पर्धा झाली, ज्यामध्ये माझ्या संस्थेचं, नाट्य मल्हार संस्थेचं आता कसे करू हे नाटक होतं. ही स्पर्धा संपल्यानंतर एक वेगळंच नाट्य सुरू झालं की नगरमधीलच एक तथाकथित हिंदू नेता आहे घनश्याम बोडखे नावाचा, ज्यानं स्वतःच्या प्रसिद्धीसाठी माझ्यावर आक्षेप घेतला की या नाटकात हिंदू देवदेवतांचा अपमान केला गेलेला आहे. माझ्या संस्थेचं नाव नाट्य मल्हार आहे. गेली अनेक वर्ष मी नाटक करतोय. काय दाखवायचं, काय नाही दाखवायचं हे मला चांगलं समजतं. तरी पण म्हटलं जाऊ द्या, कोणाच्या भावना दुखवायच्या नाहीत, आपल्या नाटकाचे प्रयोग करायचे आहेत. अनेक कलाकारांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे, त्यांच्या भविष्याचा प्रश्न आहे, नाटकाचे प्रयोग व्हायचे आहेत. त्याच्यामुळे मी स्वतः पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस साहेबांशी बोललो, इन्स्पेक्टर साहेबांशी. तर ते म्हटले की असं करण्यापेक्षा जाऊ दे, स्टेटमेंट देऊन टाकणार, प्रश्न संपून जाईल. तर मी तो तसं स्टेटमेंट लिहून दिलं, कुठलेही आडेवेडे घेतले नाही. पण त्यानंतर किंवा त्याच्या आधी सुद्धा या माणसानं काय केलं की एक व्हिडिओ प्रसिद्ध केला, ज्याच्यामध्ये त्यानं सांगितलं की जर या दंडवते नामक लेखकाने जर हा जे आक्षेपार्ह लेखन आहे ते जर मागं घेतलं नाही तर आम्ही याचं करिअर संपवून टाकू, याचं नाटक बंद पाडू. तर हा काय म्हणजे हा चुकीचा प्रकार होता. पण तरी पण मी काहीच नाही बोललो. मी स्टेटमेंट दिलं, सगळं झालं. याच्यानंतर पोलिसांच्या म्हणण्यानुसार मी एक बाईट दिला, ज्याच्यामध्ये मी सांगितलं की जर कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी माफी मागतो. पण या प्रसिद्धीला हपापलेल्या घनश्याम बोडखे नावाच्या माणसाने याचाही एक वेगळ्या प्रकारे फायदा करून घेतला. त्याने बातमी अशी दिली त्याच्यानंतर की लेखकानं जाहीर माफी मागितली वगैरे. मी एक मराठा समाजाचा 2002 साली BCom झालेला तरुण आहे आणि मला ना नोकरीत आरक्षण होतं ना मला शिक्षणात आरक्षण होतं. मी चांगल्या प्रकारे पर्सेंटेज पाडूनही मला कुठे नोकरी मिळाली नाही, पण मी थांबलो नाही. माझ्यातल्या कलागुणांना मी समजून घेतलं आणि मी लेखक आणि दिग्दर्शक होऊन आज नाटक ते चित्रपट असा प्रवास केलेला आहे. पण काही लोकांना असं वाटतं की याने प्रगती करू नये, हा घनश्याम बोडखे आणि याच्या खांद्यावर कोणी बंदूक ठेवली हे पण मला माहिती आहे. तर त्यांना वाटतं की याची प्रगती थांबावी, हा संपून जावा. तर असं काही करू नका. तुमच्या म्हणण्याप्रमाणे मी काही गोष्टी केलेल्या आहेत. आता मला माझ्या नाटकाचे प्रयोग करू द्या. कारण काय आहे, कलाकाराला तुम्ही एवढं हलक्यात घेऊ नका, एवढं सोपं नसतं हे सगळं. कलाकार लोकांच्या प्रश्नांना, समाजाला आकार देतो. तर जे झालं त्याबद्दल आता खूप झालेलं आहे, असं काही करू नका. आणि मी नगरकरांना आवाहन करतो की येत्या 5 जानेवारीला म्हणजे नवीन वर्षाच्या पहिल्याच रविवारी आता कसं करू या धमाल विनोदी नाटकाचा नगरमध्ये प्रयोग आहे. सहकुटुंब सहपरिवार या आणि या विनोदातून मार्मिक संदेश देणाऱ्या नाटकाचा आनंद घ्या. धन्यवाद.